नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप दुःखद अशी घटना घडलेली आहे. आनंद कदम सर ज्यांनी आत्महत्या केली आहे, ज्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवली आहे की मी TET pass होऊ शकत नाही, त्यामुळे आत्महत्या करत आहोत. या संदर्भात सविस्तर न्यूजपेपरला किंवा संदर्भात न्यूज चॅनलला पण बातम्या आलेल्या आहेत. शिक्षक मित्रांनो, लाईफ खूप महत्त्वाचं आहे, लाईफ महत्त्वाचं आहे, प्रेसियस आहे, हे परत परत नाही आहे. त्यामुळे आता आनंद कदम सर आपल्यातनं गेले आहे, त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने, आमच्या इग्नाइटच्या वतीने, शिक्षक संघटनांच्या वतीने, अभियोग्यता धारकांच्या वतीने सगळ्यांकडनं खूप खूप मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली आहे. पण असे हे शिक्षक तुम्ही बघू शकतात की खूप यंग आहेत, खूप काय म्हणजे आपण स्पिरिट त्यांच्यामध्ये आहे, खूप चांगलं काम करू शकत होते ते, पण छोट्याशा या कारणामुळे आपल्यातनं ते सध्या निघून गेले. सो शिक्षक मित्रांनो, TET सर्वस्व नाही आहे, TET नंतर टेट सर्वस्व नाही आहे आणि शिक्षक म्हणून शिक्षक होणं पण सर्वस्व नाही आहे. लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी ह्या करण्यासारख्या असतात. सो एखादी गोष्ट घडत नसेल तर कदाचित त्या गोष्टीनंतर दुसरा ऑप्शन सुद्धा तुम्हाला असू शकतो, तयार होतो. सो जीवन संपवणं हा त्याच्यावरही उपाय अजिबात नाही आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, हे सगळं अशी कृती झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं किंवा हे सगळं झाल्यानंतर सगळे जागे होतात, हेच फार लेट होतं किंवा हेच फार चुकीचं असं म्हणूया आपण त्याला. सो सर, आम्ही तुमच्याबरोबर होतोच आणि तुमच्या कुटुंबाला सुद्धा, आता तुमच्या कुटुंबाला सगळ्यांना या दुःखातून सावरायला मदत हो त्यासाठी सुद्धा आम्ही देवाकडे प्रार्थना करतो आणि सगळे आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, तुमच्या सगळ्या दुःखात आम्ही सामील आहोत. पण मला म्हणायचं तर काही गोष्टी अशा बघा शिक्षक मित्रांनो, तुमच्यासाठी मला फक्त बोलायचं आहे. जे शिक्षक मित्र अजूनही कदाचित या TETच्या धास्तीमुळे किंवा TET होणार, अजिबात घाबरायचं. TET म्हणजे काय आहे, चला ठीक आहे, कोर्टात केसेस चालू आहे, एकतर येस येईल नो येईल, पण घाबरून का जाताय तुम्ही? जाऊ देत ना, नाही दिली TET मी, चल 2 वर्षात नाही दिली, काय करणार, लगेच शिक्षक वरनं काढायचं म्हणताय का? त्याच्यावरती पुढे काहीतरी उपाय निघेल ना. तुम्ही आत्ता लगेच त्याच्यावर जास्त ताणतणाव घेऊ नका. तुमचं शिकवण्याचं कार्य खूप चांगलं चालू आहे, ते चालू ठेवा, लगेच ताणतणावात जाऊ नका. याच्यावरती डिस्कशन टाळा, ते चला ठीक आहे, कोर्टात केसेस पडले, होईल ते होईल. सध्या तुमच्या हातात आहे शिकवणं आणि शिकणं, तर ते चालू ठेवा तुम्ही. शिक्षकांच्या वेदना कुणी ऐकणार आहे का? याच्यावरती आतापर्यंत मी बरेचसे व्हिडिओ पण घेतलेले आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ते व्हिडिओ बघितले, बऱ्याचशा तुमच्या सगळ्या ग्रुपला तुम्ही शेअर पण केलेला आहे. सो या शिक्षकांच्या वेदना आहे, आता म्हणावं लागते आपल्याला शिक्षण आणि शिक्षक वाचवा, आणि याच्यासाठी आपली जबाबदारी, आपला आवाज महत्त्वाचा आहे. सो शिक्षण क्षेत्रामध्ये जर तुम्हाला क्रांती घडवून आणायची असेल तर चांगल्या चांगल्या शिक्षकांना समोर येऊन चांगले चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि ते घडवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच गोष्टी यासमोर आल्या पाहिजे. विनाकारण तुम्ही CET लादणं, TET लादणं ह्या गोष्टी ज्या आहेत, ऑलरेडी शिक्षक म्हणून काम करत असताना तुम्ही या शिक्षकांचा ताण समजून घ्या आणि या शिक्षकांवरती अजून हा ताण देऊ नका. भले तुम्ही असं म्हणेल तुम्हाला की शिक्षक म्हणून तुम्ही जेव्हा इथे अपॉइंट केलं गेलं ह्या लोकांना, तुम्ही यांना ट्रेनिंग द्या, तुम्ही यांना ॲडव्हान्स ट्रेनिंग द्या, ॲडव्हान्स गोष्टी शिकवा, तुम्ही यांना व्हिजिट करा. दुसऱ्या एखादं चांगलं स्कूल आहे, दुसऱ्या राज्यात असेल, दुसऱ्या देशात असेल, व्हिजिट करा. तिथं तंत्रज्ञान कसं आहे, तिथे कसं शिकवलं जातं, डिजिटलाइज कसं केलं जातं, याचं ट्रेनिंग आमच्या शिक्षकांना द्या ना. आम्ही नाही म्हणत नाहीये. तुम्ही ॲडव्हान्स आणायचा प्रयत्न करताय टेक्नॉलॉजीनुसार, रेडी आहोत, पण ह्या TET करा मग तुम्ही पास व्हाल तर असं करू, नाही झालं तर असं करू, हे प्रेशर अजिबात योग्य नाही. ह्या शिक्षकांच्या वेदना आहे खरं म्हणजे. आणि शिक्षक मित्रांनो लक्षात घ्या, आपण शिक्षक आहोत, तुम्ही शिक्षक आहात, गेले कित्येक वर्षापासून तुम्ही एक समाज घडवताय, एक पिढी घडवताय, एक नाही अशा अनेक पिढी तुमच्या हाताखालून जात आहे. सो लक्षात घ्या, तुम्हीच विद्यार्थ्यांना काय म्हणतात बरं, आपणच मुलांना शिकवतो की नाही, काय शिकवतो मुलांना आपण बरं? बघा, आपण शिकवतो मुलांना हरू नका. एखादी गोष्ट एखाद्या एक्झाममध्ये तुम्ही फेल झाला, एखाद्या विषयात तुम्ही फेल झाला, एखाद्या विषयात कमी मार्क पडला, एखाद्या स्पर्धेत तुम्ही रँक नाही घेतला तर हरू नका, पुन्हा प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा. मग आपण स्वतः का हार मानायची? जर शिक्षक म्हणून आपण आपल्या पिढीला, काही पिढींना घडवलंय आपण, काही विद्यार्थ्यांना घडवलंय आपण, काही विद्यार्थ्यांना शिकवतो आपण, हारायचं नाही बाळा, हरायचं नाही. संघर्ष कर, संघर्ष असणार, संघर्ष कर, हरायचं नाही. आपण हे शिक्षक मित्र म्हणून त्यांना सांगतो, विद्यार्थ्यांना सांगतो, मग आपल्या लाईफमध्ये आपण सुद्धा हे आपण याचं आचरण केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे. शिक्षक म्हणून एक सशक्त असतो आपण. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांचा, पालकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. एक पिढी घडवणं, एक नाही अशा असंख्य पिढी घडवण्याचं काम खरं म्हणजे आपण करत असतो. सो आपण अजिबात हरायचं नाही. हरायचं नाही म्हणजे काय, मला तुम्हाला सांगायचं TET compulsory द्यायची असं नाही. TETचं बघू ना काय होतं पुढे, तुम्ही आत्ता घाबरून जाऊ नका ना. अजून याच्यावरती केसेस वगैरे चालूच आहे. शिक्षणाच्या वेदना काय आत्तापासून आहे का कित्येक वर्षापासून चालू आहे. आत्ताही आपण आपल्या आजूबाजूला बघतो की शिक्षणासंदर्भात सरकार किंवा संदर्भित डिपार्टमेंटच्या शिक्षण विभागाचं योग्य ते निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक व्यक्तीला तुमच्या पावलोपावली भेटणाऱ्याला विचारा की शिक्षण क्षेत्रात बदल करणं गरजेचं आहे का, प्रत्येक जण यस, बदल करणं गरजेचंच आहे. प्रत्येक ग्रामीण भागातला आणि शहरी भागातला कोणीही घ्या तुम्ही, तो सांगेल तुम्हाला वेदना शिक्षकांच्या सुद्धा आहेत. हे शिक्षक एक पिढी घडवायचं काम करतात. जन्माला आल्यापासून आलेल्या बालकाला त्याचं आचरण कसं असावं, त्याचं भविष्य कसं असावं, तो भविष्य कसं बदलू शकतो, हे सगळ्या लाईफच्या गोष्टी त्याला सांगत असतात आणि मग ते बालक मोठं मोठं घडत असतं.
जर सुरुवात शिक्षकापासून होत असेल, पहिला गुरु जर आईवडील असेल, दुसरा गुरु शिक्षक आहे आणि हा शिक्षक जर एक पिढी घडवत असेल तर या शिक्षकासाठी, या पिढी घडवणाऱ्या या व्यक्तीला, या शिक्षकाला, या गुरुला किती मान पाहिजे, किती मान द्यायला पाहिजे आपण. आणि तो मान तुम्ही त्यांना शिक्षण सेवक म्हणून घेतात, कितपत योग्य आहे? तो मान तुम्ही त्यांच्यावरती एक एक्झाम लादताय, जे की बऱ्याच वर्षापासून शिक्षक म्हणून ते जॉब करत आहेत, बऱ्याचशा पिढी घडवल्या आहे आणि त्यांना तुम्ही परत सांगताय की तुम्ही ही परीक्षा द्यावीच लागेल, हे कितपत योग्य आहे? ही आत्महत्या नाहीच आहे खरं म्हणजे, ही आत्महत्या नाहीच आहे, शिक्षण प्रणालीची चूक आहे. ज्या घडामोडी आपल्या आजूबाजूला घडताय, ज्या पद्धतीने हे निर्णय घेतले जातात, यामध्ये ही शिक्षण प्रणालीची चूक म्हणून आपण याला हे सुधारलं गेलं पाहिजे. हे संबंधित मी कोणाला एकावर ठपका ठेवत नाही. मला म्हणायचं असं आहे की हे तुमचं आमचं पण काम आहे, तुमचा आमचा सुद्धा आवाज उठला पाहिजे. पालक म्हणून, विद्यार्थी म्हणून तुम्ही सुद्धा इथे जागृत झाले पाहिजे आणि आपल्या शिक्षण विभागाला सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे, शिक्षण विभागाला, प्रशासनाला सांगून हे करून घेतलं गेलं पाहिजे. नंतरचं पुढे आहे बघा, हे सगळं त्यांच्यावरती तुम्ही काय आत्महत्या करायला लावताय तुम्ही खरं म्हणजे. बघा, मला सांगायचं काय मुद्दे लक्षात घ्या. शिक्षण सेवक करतात तुम्ही, त्यांना मानधनावरती जॉब देतात तुम्ही, पिढी घडवणारे लोक आहेत हे, त्यांच्यावर अशैक्षणिक जबाबदाऱ्या कितीतरी देऊन टाकल्या तुम्ही, शैक्षणिक अशैक्षणिक दोन्ही जबाबदाऱ्या तुमच्याकडे आहे आणि त्यांची स्वतःची पण काही जबाबदारी आहे की नाही, फॅमिली आहे, त्यांचं पुढचं अपत्य आहेत, TET अभ्यास ही भीती घातली तुम्ही. सो ह्या गोष्टी कितपत योग्य आहे? जो व्यक्ती, जो शिक्षक येणाऱ्या असंख्य अशा पिढ्या घडवणार आहे त्याला तुम्ही किती protection, economically protection, economically freedom द्यायला पाहिजे नाही का, ह्या गोष्टी द्यायलाच पाहिजे, लक्षात घ्या. सो ही आत्महत्या मला म्हणायची नाही, ही एक शिक्षण प्रणाली चूकच आहे. हा पर्याय योग्य आहे की आपण बघा, हे सगळं ठीक आहे, मान्य आहे, लोड आहे, ताण आहे, तणाव आहे, कुणाला नाही आहे, आहे कमी जास्त ताण तणाव सगळ्यांच्याच लाईफमध्ये, माझ्या पण लाईफमध्ये आहे, माझ्याही फॅमिलीच्या, रिलेटिव्हच्या, सगळ्यांच्या मित्रांच्या लाईफमध्ये ताण तणाव आहेच. सो त्याला पर्याय आत्महत्या अजिबात नाही. शिक्षक मित्रांनो, आत्महत्या हा पर्याय नाहीच आहे. त्यासाठी तुम्ही बोला, मोकळे व्हा, व्यक्त व्हा. व्यक्त झाल्याशिवाय होणार नाहीये. बोलत चला. सोशल, तुम्हाला जर मित्र वगैरेंशी बोलणं शक्य नाहीये, तुम्ही सोशल मीडियावर व्यक्त व्हा, तिथे तुम्ही एखादा व्हिडिओ अपलोड करा, पण व्यक्त व्हा हा पर्याय अजिबात नाही. एकटं राहून बघा, आपल्या पाठीमागे पिढी आहे, आपली पत्नी आहे, आपले आईवडील आहे, आपले भावंड आहे, आपल्या बहिणी आहे, आपलं अपत्य आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्यांना तुमच्यावर राहायला आवडतंय, ह्या सगळ्यांना तुम्ही हवेत असा निर्णय घेणं, टोकाचा निर्णय घेणं अपेक्षितच नाहीये. तुम्ही एकटेच नाही तर तुमच्या बरोबर जगणारे हे सगळे लोक आहेत ज्यांना तुमच्यावर राहायचंय, तुमच्यावर जगायचंय, तुमच्यावर आनंद दुःखात शेअर करायचंय. सो हा पर्याय अजिबात नाहीये. हो, अडचणी आहेत ना, कोण म्हणत नाही अडचणी, अडचणीशिवाय लाईफ नाहीच आहे, संघर्षाशिवाय लाईफ नाहीच आहे. लाईफला जन्माला आल्यापासून ते शेवटपर्यंत संघर्ष करायचाच आहे आणि संघर्ष विरहित जे आहे त्याला जीवन म्हणतच नाही. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याला दिवसभरात जे काय करायचं तो संघर्षच आहे, तो निश्चिंत कुणीच नाहीये. सो अडचणी येतील ना, येऊ देत ना, ज्याच्या जीवनात जास्त अडचणी तो अजून चांगला ग्रो होतो, असं आपण लहानपणी विद्यार्थ्यांना शिकवलंय.
अजूनही शिकवतो विद्यार्थ्यांना, आपल्या घरच्यांना, आपल्या मुलाला पण शिकवतो आपण. सो अडचणी आहेत ना, पण उपायही आहेत. असा कोणता प्रॉब्लेम आहे की ज्याला उपाय नाही? येस, प्रॉब्लेम आहे तर उपाय पण आहे. आवाज द्या, बोला, एकत्र या, कारण प्रत्येक शिक्षकाची गरज समाजाला आहे. एक पिढी घडवण्याचं काम तुम्ही करताय, एक पिढी घडवण्याचं मोठी जबाबदारी तुमच्याकडे आहे. सो तुमची गरज तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या घरच्यांनाच नाही, ते समाजाला, एका पिढीला आहे, तुमची गरज आहे. सो तुम्ही असं काही करणं हे टोकाचं पाऊल अजिबात उचलू नका. आणि हे म्हणजे अंतिम नाहीच आहे, बरेचसे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला कधीही वाटलं तुमच्या मित्रांशी बोला, तुमच्या नातेवाईकांशी बोला, तुमच्या घरातल्या फॅमिली पार्टनरशी बोला, मुलांशी बोला, रिलेटिव्हशी बोला. तुम्हाला वाटलंच इग्नाइट अकॅडमीची टीम सुद्धा तुम्हाला ओपन आहे. हा नंबर आहे माझा पर्सनल, मी तुम्हाला शेअर करतो. ह्या नंबरला कॉल करा. मी नाही उचलला कधी, लेक्चरमध्ये असेल, मीटिंगमध्ये असेल, तर मला मेसेज टाका, सर बोलायचं आहे मला, नक्कीच मी तुमच्याशी बोलेल. आणि शिक्षक मित्रांनो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर राहा. तुमच्या बरोबर पूर्ण समाज आहे, पूर्ण पिढी आहे. तुम्ही स्वतःला एकटं समजूच नका. तुम्ही नाही तर काय होऊ शकतं, तुम्ही नाही तर काय होऊ शकतं. जीवन संपू नका, लढा द्या, कारण शिक्षक म्हणजे प्रेरणा देणारा माणूस आहे. तुमच्या प्रत्येकाच्या लाईफमधून तुम्ही पण विचार करा, तुम्ही पण तुम्हाला शिकवणारा गुरु आहे, तो गुरु जर तुम्ही तुमच्या लाईफमधून काढून टाकला तर लाईफ कसं असणार तुमचं? दिशा देणारा कुणीच नाही लाईफला. सुरुवातीला शिक्षक म्हणजे प्रकाशाचा स्तंभ आहे, वादळात सुद्धा तो विझत नसतो. अजिबात नाही. स्वतःला खंबीर बनवा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी याचा जास्त ताणतणाव न घेता मस्त आनंदी राहा, कारण जीवन अनमोल आहे. जर अडचण आली तर बोला, शांत बसू नका, शांत राहू नका. आणि एक शिक्षक गेला म्हणजे, फार खूप सुंदर वाक्य आहे, एक शिक्षक गेला म्हणजे एक पिढी अंधारात जाते. चला एकमेकांना उभं राहूया, एकमेकांसाठी उभं राहूया. एक शिक्षक गेला म्हणजे एक पिढी पूर्ण अंधारात जाते. सो शिक्षकांची गरज या समाजाला आहे, या सगळ्या गोष्टींना, सगळ्या लोकांना आहे. तो शिक्षक आमच्या बाजूला ज्या कॉलनीत राहतो ना, त्या कॉलनीतले लोक सुद्धा आदराने सांगतात की आमची शिक्षक कॉलनी, आमच्या जवळ शिक्षक राहतात, आम्ही शिक्षकांच्या जवळ राहतो. ही मोठी गोष्ट आहे. सो शिक्षक मित्रांनो, हे अंतिम सत्य नाहीच आहे. सो याच्यातनं ह्या गोष्टी येतात लाईफमध्ये, दिवसानंतर अंधार, अंधारानंतर दिवस येतोच आहे. सूर्य उजेडल्यानंतर मावळणारच आहे. सो मावळण्याचं दुःख नसावं, दिवस रात्र होण्याचं दुःख नसावं. ते एक काम आहे आणि त्या गोष्टीसाठीच ती रात्र झालेली आहे. सो असं अजिबात मनामध्ये काही ठेवू नका. आणि काही अडचण वाटली तर बिंदासपणे आमच्या टीमलाही तुम्ही कॉल करा, आमच्या टीमशी मनमोकळेपणाने बोला. आम्हाला बरेचसे विद्यार्थी, बरेचसे शिक्षक अभियोग्यता धारक मेसेज पण करतात, कॉमेंट देतात, सांगतात सर याच्यावरती काहीतरी बोला, याच्यावर काहीतरी सांगा. आम्ही करतो, त्याच्यावरती माहिती घेतो, त्याच्यावर बोलतो पण. आणि गेल्या कित्येक दिवसापासून मी तुमच्यासाठी बरेचसे व्हिडिओ घेऊन नॉलेज म्हणूया, इन्फॉर्मेशन म्हणूया देतोय. सो शिक्षक मित्रांनो, नक्कीच आपल्यातला एक मित्र गेलेला आहे, त्या मित्राबरोबर, त्याच्या फॅमिलीबरोबर, त्या सगळ्यांबरोबर आपण सगळे उभे राहूया आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्याच शिक्षकांबरोबर आपण उभे राहूया आणि सगळे एकजुटीने उभे राहूया. सो हे अंतिम नाहीच आहे, याच्यातनं आपण नक्कीच मोठं काम करू शकतो आणि खूप जास्त पर्याय जीवनाला आहेत. सो हे नका करू, आम्ही सगळे ह्या दुःखामध्ये सामील आहोत, तुम्ही सुद्धा सगळे सगळे सामील आहोत. भविष्यामध्ये अजून आपण या शिक्षण प्रणालीमध्ये योग्य ते बदल करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्या कदम साहेबांना, कदम सरांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.